लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंधरा दिवसात शहरात जुलैच्या दोन आठवड्यातच डेंग्यूचे दोनशे बाधित सापडल्यानंतर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सीमा झगडे यांच्या पुढाकारानं आणि आरोग्य आणि वैद्यकीय विभागानं पाचशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नियुक्त केलेल्या एकशे पंच्याहत्तर पथकांमार्फत घरोघरी तपासणी सुरू केली आहे. पहिल्या तीन दिवसात चारशे ब्याण्णव जणांना डेंग्यू उत्पत्ती स्थळाच्या प्रति स्पॉट दोनशे रुपयाप्रमाणे एक लाख तेरा हजाराचा दंड करण्यात आलेला आहे. एवढंच नव्हे तर दोनशे रुपयांच्या दंडाबाबत नागरिक फारसे गंभीर नसल्याचं लक्षात घेत प्रति स्पॉट पाचशे रुपये तर बांधकाम व्यावसायिकांना प्रति स्पॉट पाच हजाराऐवजी दहा हजारांचा दंड करण्याचा प्रस्ताव आयुक्तांपुढे सादर करण्यात आलेला आहे. जानेवारी ते एप्रिलपर्यंत नियंत्रणात असलेल्या डेंग्यूनं मे महिन्यात डोकं वर काढलं. मे महिन्यात बावीस तर जून महिन्यात एकशे एकसष्ट रुग्ण आढळून आले होते. त्यानंतर महापालिकेच्या वैद्यकीय विभागानं नियंत्रणासाठी ठोस पावले उचलणं अपेक्षित होतं. मात्र असहाय्य उकाड्याचे कारण देत कूलर आणि फ्रीजच्या मागील बाजूस साचणाऱ्या पाण्यातून डेंग्यू पसरत असल्याचा अजब शोध लावत नागरिकांनाच त्यावर उपाययोजना करण्यासाठी सांगितलं जात होतं. वास्तविक काटेकोरपणे शहरात औषध आणि धूर फवारणी पेस्ट कंट्रोलच्या माध्यमातून करणं गरजेचं होतं, मात्र तसं झालेलं नाही. शहरातील सहाही विभागातील बारा हजार घरांची तपासणी एकशे पंच्याहत्तर पथकांमार्फत झाल्याचा दावा करण्यात आला. या पथकांमध्ये सहा नोडल अधिकाऱ्यांसह शहात्तर डॉक्टरांचा समावेश आहे. गंगापूर रोडवरील एका बांधकाम प्रकल्पासाठी दहा हजाराचा दंड ठोठावण्यात आला आहे. तर वडाळागाव परिसरातील एका मोठ्या रुग्णालयाच्या पार्किंगच्या जागेत डेंग्यू अळ्यांची उत्पत्ती ठिकाणं आढळून आल्यानं पथकानं या रुग्णालयाला पाच हजाराचा दंड ठोठावलेला आहे. चांगल्या पाण्यातही डेंग्यूचा प्रसार होत असल्यामुळे आलटून पालटून पाणी बदलणं गरजेचं आहे. त्यामुळे स्वतःहून डासांची उत्पत्ती होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन मलेरिया विभागाचे मुख्य अधिकारी डॉक्टर नितीन रावते यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.